महाराष्ट्राचं राजकारण हे समुद्रासारखं आहे. वरती शांत दिसतं, पण पाण्याखाली प्रचंड लाटा धडधडत असतात. कधी कुणाला उचलून वर टाकतं तर कधी कुणाला गडप करून टाकतं. आज आपण बोलणार आहोत ठाकरे आणि शिंदेबद्दल. दोन नावं, दोन वेगळे प्रवास, पण उद्दिष्ट एकच, अस्तित्व वाचवणं. एकीकडे सत्तेत असूनही आपल्याच पायाखालची वाळू सरकते की काय या भीतीनं धडधडणारे eknath shinde, तर दुसरीकडे विरोधात असूनही आपल्याच माणसाला साथ घालून पुन्हा ताकद गोळा करू पाहणारे उद्धव ठाकरे. ही गोष्ट आहे दोन्ही शिवसेनेच्या अस्तित्वाची आणि त्यांच्या कमबॅक प्लॅनची. गेले काही महिने उद्धव ठाकरे पत्रकार परिषदांमध्ये आणि सोशल मीडियावर भाजप आणि शिंदे गटावर तुटून पडत होते, पण आता त्यांनी त्यांची रणनीती बदलली आहे. दिल्लीत जाऊन आल्यानंतर त्यांच्या ध्यानी आलंय, नुसत्या पत्रकार परिषदांनी काही होणार नाही. जर भाजपला उघडं पाडायचं असेल तर त्यांच्याच भाषेत रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल. गेल्याच महिन्यात राहुल गांधींनी दिल्लीत इंडिया आघाडीच्या नेत्यांसमोर बोगस मतदार यादीवर एक धमाकेदार पीपीटी प्रेझेंटेशन दिलं होतं. त्या बैठकीत उद्धव ठाकरे शेवटच्या रांगेत बसलेले दिसले. भाजपनं लगेच यावरून त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा शरद पवारांनी कोणतेही सादरीकरण दुरून अधिक चांगले दिसते असं म्हणत उद्धव ठाकरेंची विकेट वाचवली. पण या चिखलफेकीत आणखी एक गोड गोष्ट घडली, ती म्हणजे राहुल गांधींनी उद्धव ठाकरेंना त्यांच्या घरी जेवायला बोलावलं. राहुल गांधी, प्रियंका गांधी यांनी उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना आपला बंगला दाखवला. त्यांच्यासोबत एकत्र जेवण केलं. राजकारणाच्या पलीकडे जाऊन गांधींनी दाखवलेल्या या सलगीनं ठाकरे कुटुंबीय नक्कीच सुखावले असतील. दिल्लीवरून परतल्यानंतर दोनच दिवसात ठाकरेंनी रस्त्यावर उतरायचा निर्णय घेतला आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी राज्यभरात एकाच दिवशी आंदोलन पुकारलं. आंदोलकांनी मंत्र्यांचे पेहराव करून त्यांचा अभिनयही केला आणि त्यात एक वेगळाच रंग भरला. याचवेळी दिल्लीत विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगावर मोर्चा काढला होता. नेमक्या त्याच दिवशी उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रात आंदोलन केलं, त्यामुळे ठाकरेंच्या आंदोलनाची वेळ चुकली अशी चर्चा सुरू झाली. पण ही वेळ चुकली की उद्धव ठाकरेंना त्यांची वेगळी चूल दाखवायची होती, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. दरम्यान उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील दुरावा कमी होत असल्याची चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागली. राज ठाकरेंनी अनेक वर्षांनी उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त मातोश्रीवर जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. दोन्ही भावांच्या या मनोमिलनाला महाविकास आघाडीचा कोणताही अडसर नाही, उलट काँग्रेसचा बाहेरून पाठिंबा असल्याची चर्चा. दोन्ही भावांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला तर महाविकास आघाडीत मिठाचा खडा पडेल अशी भीती होती, पण उद्धव ठाकरेंच्या दिल्लीवारीनं तो प्रश्न निकाली निघाला. या मनोमिलनामुळे दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं चैतन्य आलं. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, नाशिक सारख्या शहरांमध्ये राज ठाकरेंना मानणारा मोठा वर्ग आहे. हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यास ही युती मोठी किमया करू शकते अशी आशा दोन्हीकडच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना. एकीकडे उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरले असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री eknath shinde मात्र वेगळ्याच कामांमध्ये व्यस्त आहेत. दर एक दोन महिन्यांनी कौटुंबिक सुट्टी घेऊन कुटुंबासोबत चिल होणारे शिंदे अलीकडे मात्र मुंबईत दिसतच नाही, ते थेट दिल्लीला जाताना दिसतात.
काही दिवसांपूर्वी जय गुजरातच्या घोषणा देणाऱ्या शिंदेंचं गुजरातवरचं प्रेम अजूनही कायम असल्याचं दिसतंय. एका मंत्र्यांच्या बैठकीला दांडी मारून ते अचानक श्रीनगरहून जुनागडला गिरनार पर्वतावर देवदर्शनासाठी गेले. त्यानंतर लगेच महाराष्ट्रात न परतता पुन्हा श्रीनगरला गेले. शिंदेंच्या ट्रिपमुळे आणि सततच्या मंत्रिमंडळ बैठकांना अनुपस्थित राहण्याच्या काही मुद्द्यांमुळे मुख्यमंत्र्यांच्या नाराजीचा पारा वाढत आहे असं बोललं जात आहे. पण शिंदेंच्या श्रीनगरपेक्षा जास्त चर्चा त्यांच्या दिल्लीवारीची आहे. गेल्या काही दिवसात ते तीनदा दिल्लीला गेले आणि प्रत्येक वेळी मोदी शहांच्या भेटीसाठी त्यांना ठाण मांडून बसावं लागलं अशी चर्चा आहे. शिंदेंच्या पक्षाचं अस्तित्व अजूनही न्यायालयीन कचाट्यात आहे आणि त्यांच्या मंत्र्यांचे कारनामे यामुळे त्यांचा हात सध्या दगडाखाली अडकल्यासारखा आहे. त्यांना असं वाटतंय की मोदी शहाच आपल्याला यातून बाहेर काढू शकतात. त्यांच्या या श्रद्धेमुळे ते वारंवार दिल्लीला धाव घेत आहेत. दिल्लीत तीनदा चक्कर मारल्यानंतर शिंदे यांना एकदा मोदी आणि शहा यांच्यासोबत हितगुज करता आलं. यावेळी त्यांचा मुलगा खासदार श्रीकांत शिंदे, पत्नी लताताई आणि त्यांच्या सुनबाई यांच्यासह पंतप्रधानांची भेट त्यांनी घेतली. पवित्र श्रावण महिन्याच्या निमित्तानं निमित्त साधत त्यांनी शंकराची मूर्ती मोदींना भेट दिली. शिंदे यांनी कितीही खटपट करून ही भेट मिळवली असली तरी यातून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे म्हणजे शिंदे यांच्या समोरचा संघर्ष अजून वाढणार आहे. कारण भाजपचा वापरा आणि फेकून द्या या उक्तीनुसार आपले तसेच होऊ नये ही भीती शिंदेंना वाटत आहे. या सगळ्या परिस्थितीत दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि eknath shinde आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी दिल्लीची कृपादृष्टी कायम राहावी यासाठी धडपडत आहेत. राजकारणाची रील आता कोणत्या एपिसोडवर थांबते हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.